नमस्कार मित्रांनो, आज 2211 पिस्टन आपल्याला खूप दिवसातून आज मैदानात दिसतो आणि ओमकार दादांचं खरोखर मानलं पाहिजे की मित्रांनो, बैल गुलालात नाही पण खचले नाहीत. आज अक्षरशः आज आपण त्यांची मुलाखत घ्यायला आलोय. ओमकार दादा, नमस्कार.
नमस्कार.
ओमकार दादा, किती दिवस झाले आज 2211 पिस्टन गुलालात नाही, काय काय नेमकं झालेलं आहे?
बैल तसं एक महिना तर आता बांधूनच होता बैल, माश्रेच्या मैदानापासून आजच काढलाय. ते आज म्हणलं बैला जरा <clears throat> बघा ट्राय करून काय करतोय काय नाही. बैल एक महिना 15 दिवस तर बैल असा तीन पायावरच होता, त्याला उठता बसता बी येत नव्हता. चालायचं म्हणजे तीन पायावर चालायचा.
नेमकं काय झालं होतं?
बैलाला पहिले एक दोन वर्षामध्ये फ्लॅटचं मैदान झालं कासेगावला, त्यावेळेस बैलाला लाळ येऊन गेली होती. त्याच्यानंतर ती आता परत 2 वर्षाने आता लाळ उद्भवली होती. ती दोन प्रकारच्या लाळ असते, एक तोंडातली आणि एक पायातली. ते नाक्या उचकाड अशी फुल जसं फुल तसं त्या टाईप असं नाक्या त्याच्या उचकाडल्या अख्ख्या.
दादा
आणि आता गोठ्यावर काळजी वगैरे कशी घेताय त्याच्यात?
काळजी म्हणजे कंटिन्यू त्याच्या पशीच बायला पशी महिनाभर मी असं कुठं जात बी नव्हतो. जेवण करायला आणि काय झोपायला 2-4 तास जायचं तेवढंच, नाही तर कंटिन्यू बायला पशीच असायचं.
धावणीचे सगळे नंदी येत होते पण पिस्टन येत नव्हतं.
येत नव्हतं, त्याचीच कमी असायची मैदान द्यायची.
आता आज दोन्ही पण बैल आज महाराष्ट्र केसरीमध्ये गटपास झाले ते सोन्या आणि खरोखर सोन्याला बी आता गती भरपूर लागलेली आहे.
हो.
काय सांगशील गं सोन्याबद्दल?
सोन्याने काय, सोन्याने बी बैला मागं आमचं एवढं नाव केलेलं आहे जरा <clears throat> दुसरा आहे. आदतपणापासून एवढं नाव केलं आमचं लय मोठं. आणि बाकीचे बी बैल आहेत, बारका पिस्टन आहे, शिव आहे, मल्हार आहे, ती पण कायम असं मैदानात आल्यानंतर असं कधी बिना गुलालाचं गेलो नाही आम्ही. कायम आलं तर मैदानात एक ना एक बैल आहे. लोकांना एक एक दोन दोन वर्ष गुलाल भेटत नाही एका बैलाला, आम्हाला कंटिन्यू बैलांना गुलाल आहे.
आता काय सांगाल, सोन्याचं आणि सिकंदरचं आजचं नियोजन कसं ठरलेलं?
आमचं नियोजन काय, आमचं घरचंच बैल असलं कधी दोन्ही बी. पहिली गाडी पळायची आमची पिस्टन आणि रायफलची. पूर्ण एक सीजन तर गाडी कोण मारायचं मन कोण मारितच नव्हतं. गाडी कंटिन्यू जाईल तिथं काय ना काहीतरी गाडवायचंच आम्ही. कंटिन्यू एक सीजन पूर्ण बिनजोडला बी आणि मैदानात बी पिस्टन आणि रायफलची गाडी.
त्यामुळे त्याच्या भावावर ह्याचा भाव पडला.
आणि हो, आणि पुसेगावला बी ती गाडीने हिंदकेसरीचा मान मिळाला होता.
आणि आता परत ही गाडी कधी पळताना?
आणि आता सोन्याची आणि सिकंदरची गाडी बी कंटिन्यू हाणणार. एकदा आम्ही गाडी जुळले की आमचं आम्ही गाडी पायरा फोडत नाही.
म्हणजे त्या भावाभावांची
जसा साज पळता तसाच या भावांचा साज पळत.
म्हणजे सोन्या आणि सिकंदर ही गाडी
कंटिन्यू सारखी पळताना दिसणार.
आणि मग पिस्टन आणि रायफलची गाडी कधी पळणार आहे काय?
लवकरच लवकर बैलाचा आता <clears throat> बघू आज काय करतो. बैला गट काढलाय, बैला हाय थोडं अजून बी दुखापत थोडंसं आहेच थोडंसं, पण बघू आज काय, शेवटी हारजीतचा विषय आला नशिबाचा.
एक अपराजित त्रिकुट आहे ते.
हो, ते पराजित तिकीट त्यांनी गाडीने कधी मारच नाही खाल्ला. जिथं जाईल तिथं काय ना काय ते गुलाल हा होताच काय.
खूप काय काय आठवण येत.
हो, खूप त्यांच्या लय आठवणी आहेत बिनजोड बिनजोड वगैरे.
दादा, मोरगावमध्ये तुमची एक बाईट पडली होती आता पण मोरगाव, ती काय बाचाबाची झाली होती, काय सांगशील ते नेमकं काय झालं होतं तिथं? लय खूप व्हायरल झाले व्हिडिओ.
बाचाबाची ते आमचं वेगळा विषय, ती बाचाबाची त्याबद्दल नव्हतं झालं, ते विषय ते तिथं झाला होता मनचा, ते वेगळा विषय झाला. माझा जे विषय होता ते आमचा वेगळा विषय चालला होता, म्हणजे दुसरंच ते एका मिनिट एक मिनिट टाकले आणि तेच व्हायरल झाले व्हिडिओ, त्याच्यामुळे ते आमचं काय त्या व्हिडिओचा आमचा काहीच संबंध नाही.
दादा, तिकडं एकदा तुम्ही हात केलं होतं कुठं, आपले जे माहिपाची एक मैत्रीपूर्व लढत झाली होती, तुम्ही एक आनंद साजरा केला होता, तसाच एक मोहिलनं बी एक आनंद साजरा केला होता, पण ती दोघांची मिळून एक स्टोरी पडली होती, काय सांगशील हा नेमकं?
हो. ह्या क्षेत्रात आम्ही येताना सोबत आलोय, म्हणजे एकच आम्ही ह्या क्षेत्रात येताना एकत्रच आलो आणि एकत्रच आमचं सोबत नाव झालेलं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही हांडवाडीच्या मैदानात, आमच्या इथं मैदान व्हायचं कंटिन्यू, आम्ही एका पायऱ्या म्हणजे आम्ही असं एकत्रच रोज बसायचो, उठायचो, खेळायचो. आम्ही लय बारीक होतो त्यावेळेस, आम्ही शाळेतच नेमकी शाळा सोडून आम्ही तिथंच असायचो.
नंतर एक तुम्ही सूचना टाकली की आमचा काही तसा वाद नाही किंवा आमचं एक भावागत आमचं नातं आहे, आम्ही रोज एकत्र होतो, पण मीडिया किंवा जी करतात
हो. सोशल मीडिया आणि फॅन फॉलोअर जे आहे ना तेच कारण आहे फक्त हे भांडणांचं वगैरे, जे इंस्टाला वगैरे युट्यूबला व्हिडिओ पडतात, काही कारण नसतं आणि मोकार वाद वाढत चालतो याच्यामुळे.
काय सांगशील आज आपल्या देव बकासूर बद्दल? आणि जेव्हा जेव्हा पिस्टन आणि बकासूर पाहिला तेव्हा तुफानी गाडी पाहिल्या, कधी बघायला भेटेल आपल्याला ही गाडी?
हो. लय ती गाडी लवकरच पाहत आणि तो बकासूर आणि सोन्या, बकासूर नाही तर पिस्टन, सोन्या बकासूर तर लवकरच गाडी पाहणार. ते आमच्या शेटच्या बाप्पूंची आणि मामाची इच्छा आहे ती गाडी लवकरच पाहताना दिसेल.
का तर
बापूंनी पण सांगितलं म्हणजे त्या दिवशी.
हो, बाप्पूंनी बाईटमध्ये सांगितले ती गाडी लवकरच पाहणार आणि लवकरच पळेल ती गाडी.
गाडीला स्पीड कसं लागेल?
गाडीला तुफान स्पीड लागेल.
तुफान लागेल स्पीड आहे का नाही? म्हणजे जेव्हा जेव्हा सोन्याला आता असं वाटतं की सोन्या तिथून खालनं जे सुटतो, सोन्याचं जी झाप आहे ती जबरदस्त आहे, हा त्या स्पीडनं वर पात्र येतोय.
हो. हो, गाडीचं आणि गाडी एकदा जुळली की पळणार गाडी चांगलीच.
आज खरोखर ओमकार शेठ, आज जेव्हा जेव्हा पिस्टन आपला जेव्हा होतं, पण पिस्टनचं एक कमबॅकच म्हणायला लागेल.
हो.
आज बी चांगली गाडी पळाली, आज बघितलं गटाला आपण, आज चांगली पळाली. काय सांगशील पिस्टनमध्ये आता खरोखर कशी सांभाळणी ते चालू आता?
सांभाळणे म्हणजे कंटिन्यू त्याच्यापाशीच बसून आहे. त्याच्यावर जेवढं त्याच्यावर एवढं कुणावरच लक्ष नसतं मग कंटिन्यू त्याच्यावर. त्याला एका महिन्यात एवढी मोठी जखम दुखापत मी एका महिन्यात कव्हर केलं आहे. एका महिन्यात म्हणजे त्याची जखम तुम्ही बघितली असते ना, त्याचे फोटो आहेत माझ्याकडे, एवढे बेकार म्हणजे त्याकडे असं बघू वाटत नव्हतं, एवढी जखम होती त्याच्या, असे असे फुलं फुलतात असं त्याचे जे खालचे असतात ना नाख्या, त्याच्या असं उचकाटल्या अख्ख्या.
मित्रांनो बघा, म्हणजे किती काळजी घ्यायला लागते बैलाची. म्हणजे आज बैल जो आपला काळजाचा तुकडा असतो, एक भाव असतो, तसाच आहे का 2211 पिस्टन खा तर जे त्यांचं आता एक नशीब असते ना ते थांबलेलं आहे, पण लवकरच आज महाराष्ट्र केसरीमध्ये आज आपल्या 2211 पिस्टनला बोला.
आणि आज मैदानात काढायचं म्हणजे मानात जिथं मैदान असेल तिथं आपला बैल नाही असं कधी झालंच नाही. मी का असं च्या असं बारीक सारीक मैदान पळत नाही, मानात जिथं मोठं मैदान असेल तिथं बैल हा 100% असतोच पळायला. पेडगावला बैल 3 पाया होता तरी बी बैल मी पळावलाच पेडगावला. म्हणजे तिकडं हारजीतचा विषय लांबचा विषय वेगळा आला, तिकडे मार खाऊ काय हो ते विषय वेगळा आला. पण जिथं मोठं मैदान तिथं बैल मी पळवतोच काय मग काय पण मला हे आलं नाही, इज्जतीचा विषय असतो, त्याच्यामुळे बैल पळावाच लागतो. आणि आज बी बैल तसं अजून काढायचा होतो नियमाने बैल बाहेर.
पण म्हणलं आज जरा मातीचं बी राहणे, बैल ट्राय करून बघा, झाले बैल थोडं आले जखम कवर होत, आज ट्राय करून बघा बैल.
आज पळताना कसा तुमचा त्या इफेक्ट दिसला?
नाही, आहे ना इफेक्ट, आज चांगलाच पळला. अजून तरी तरी थोडी जखम आहेच, दुखापत थोडीशी, पण काय विषय नाही, आता होऊन जाईन, आले उरकत म्हणजे जखम तशी.
जसं जवळ तुम्हाला वाटतं कवर व्हायला लागला तसं तो हा मैदाना म्हणजे त्याला पळवणं बी गरजेचं आहे.
हो. हो, म्हणजे जास्त म्हणजे घरी बी तसं व्यायाम चालू आहे त्याला कंटिन्यू, आवताला वगैरे चालवणं वगैरे जास्त करून, म्हणजे व्यायाम हा कंटिन्यू त्याला. व्यायाम नसला की मग तो घरी उलट जास्त त्याला त्रास होतो मग व्यायाम नसला की. आणि महाराष्ट्र केसरी कदमवाडीचं गेल्या गेल्या वर्षीचं 2 नंबरचा मानकरी आणि पतंग पाटकाचा.
आज महाराष्ट्र केसरी म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये आज गोसावीसनी आज मान दिलेला आहे.
हो.
पण आज सगळ्या टॉपच्या गाड्या आहेत त्या.
हो.
कसं असं सेमीला कसं असणार म्हणजे?
सेमीला काय हरजीतचा विषय आहे, तो पुढचा विषय वेगळा आला. ते काय एक दोन पैलवान असतं तरी एक पैलवान पडतोच, त्याच्यात काय वाद नाही. तसं हरजीतचा विषय काय ना काहीतरी होत राहतं, नशिबाचा भाग आहे. बैल पळली पाहिजे ना, आपण तोंड बोलून काय चालत नाही, ते बैल पळायला लागतात.
मुक जनावर म्हणजे त्याला बोलता येत नाहीये.
त्याला बोलले ना.
ओमकार दादा, मागच्या वर्षीचं मैदान झालेलं आहे हेच कदमवाडीचं, काय आठवणी?
हो हो. कदमवाडीचं पतंग आणि ती गाडी पळाली होती, 2 नंबर केला होता.
त्याच्या
त्याच्या नंतरची गाडी बकासूर आणि पिस्टन पळाला होता. त्यावेळेस सेमीला जरा काहीतरी झालं होतं, कड लागली होती उलटी कड. हो, गाडीने मार खाल्ला होता तिथं.
मित्रांनो, खरोखरच आज ओमकार शेटनं खरोखर म्हणजे एक दिलदार म्हणजे दिलदार राजा म्हणून एक मैत्रीपूर्व लढत झाली पाहिजे आणि एकत्र आली पाहिजे. ह्यो खेळ आहे, म्हणजे खेळ हार जीत असतो, ते मुक जनावर त्याला कळत नाही. काय सांगतील मैत्रीबद्दल?
मैत्रीबद्दल मी वैभव, मोन्या आणि मोहित, म्हणजे आमचं आम्ही पहिले लय मैत्री, म्हणजे असे आमची गुणाची एवढी मैत्री नसेल ना तेवढी आमची चौघांची मैत्री होती लय. म्हणजे आम्ही कंटिन्यू मैदान आलो ना, असं टेम्पोत वगैरे बसायचं, मस्ती करायची.
सगळे जात होते वासरापासून
हो, आणि आज आम्ही राहायला बी एका भागात पुण्यात, आम्हाला जवळजवळ संबंध. आम्ही पहिलं हांडेवाडीचं मैदान व्हायचं कंटिन्यू, 8 दिवसाचं गट्टू बांधायचं आम्ही, ते कंटिन्यू असायचं पडीत. म्हणजे आम्ही ती बैलच तिथं उजेडात आले आणि तिथूनच आमचं पुढं नाव झालं.
पिस्टन पण आज होता बाका.
पिस्टन आणि मोहिल ते बकासूर तिथंच दोन्ही बैल उजेडात आणि तिथं दोघांचे लढत जे चालू होते कंटिन्यू चालूच आहे काय ना काहीतरी.
मित्रांनो बघा, म्हणजे खरोखरच म्हणजे आज एक बैलगाडी क्षेत्र किती उंचावर आले. म्हणजे आज पिस्टन आज कमबॅक लक असतो, पण 100% आपल्याला गुलालात कायमस्वरूपी दिसणार आहे ना आणि लवकरच.
काय नाही, असंच आम्ही असंच सहज जायचं मैदान, आम्ही वासरं घेऊन खेळात आपलं असंच घडवत घडवत आमचं नशीब घडलं म्हणायचं. आमचं एक स्टार म्हणायचं आणि तिथून पुढं आमचं नाव आमचं काय नसतं की ना. आम्ही तुम्ही असं आमच्या जुन्या व्हिडिओ बघितला तर तुम्ही म्हणता ना आले काय शेम नाही होत होते ना, आता हे काय यांचं स्टार आहेत, म्हणजे लय आमचं स्टार उजाळलं उजाळलं.
म्हणजे कष्ट खूप घेतले.
कष्ट खूप घेतले तिथून. म्हणजे आमचं कोण म्हणजे कोणी म्हणलंच नसतं आम्ही आता या उंचीवर आहे, हे फक्त या बैलांमुळे, तर काय नाही, बैल आहे तर सगळे ते बैल पाळला पाहिजे.
मित्रांनो, खरोखर ओमकार दादा आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला. आज खरोखर कमबॅक पुन्हा एकदा केला दोन्ही बैलांनी आणि दोन्ही बैल गटपास झालेत. मग पुढल्या वाटचालीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.